SANGLIतील मुस्लिम समाजाने प्रभाग सोळामधील समाज बांधवांचा पाठिंबा विकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर. SANGLIतील मुस्लिम समाजाने प्रभाग सोळामधील समाज बांधवांचा पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर केला आहे. आज काँग्रेस ते विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्या प्र- उपस्थितीत मुस्लिम समाजाचे प्रमुख आसिफ बाबा, करीम मिस्त्री, अम्मू पठाण, जब्बार बारसकर, युनुस महात या सर्व प्रमुख मंडळींनी मुस्लिम समाजाचा प्रभाग सोळामधील पाठिंबा हा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर करीत महाविकास आघाडीच्या प्रचारात सक्रिय होण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सर्व मुस्लिम समाज हा प्रभाग सोळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या उमेदवारांसोबत राहतील असा विश्वास आसिफ बाबा आणि करीम मिस्त्री यांनी व्यक्त केला आहे.
या निवडणुकीमध्ये प्रभाग सोळामध्ये असणारा जे सर्व मतदार आहेत त्या मतदारापैकी प्रचंड प्रमाणावरती बहुजन समाज, अल्पसंख्याक समाज, मातंग समाज, दलित समाज हे सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन खऱ्या अर्थानं हा महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये आमच्या समाजाकडून देखील प्रचंड प्रमाणावरती आसिफ बाबांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्वांनी ठरवलं की आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन ही निवडणुकीमध्ये आपण रेटे रेटून ही इलेक्शन लढवायचे आहे आणि महाविकास आघाडीचे चारही उमेदवार विजयी करायचा हा निर्धार केलेला आहे. समाजामध्ये फार मोठा उत्साहाचं वातावरण निर्माण झाला, कारण तणावाचं वातावरण दुफळी असेल तर होत असतो, पण दुफळी ही राहिलीच नाहीत आमच्यामध्ये. समाजामधली या प्रभागातली जवळजवळ नव्याण्णव टक्के माणसं एकीकडं आमच्या बाजूनं एकत्र येऊन हात वर करून आमच्या समाजाने निर्धार केला की या निवडणुकीमध्ये आपण चारही उमेदवारांना विजयी करणार. त्यामुळं समोर कोण आहे काय त्याची भीती मतदारांना नाही किंवा आम्हाला कार्यकर्त्यांना नाही. आम्ही ही मोठ बांधली आहे आणि ही मोठ अशी आहे की उद्याच्या परिस्थितीमध्ये निकालामधून विजय प्राप्त होईल अशा पद्धतीची शक्ती राहून आम्ही संघर्ष करणार आहोत. समाजाचा आम्ही फार मोठं कृतज्ञ आहे, आभार मानतो. सगळ्यांनी एकत्रित येऊन एक ताकद दाखवली आणि त्या पद्धतीनं उद्यापासून आसिफ बाबा आणि समाजातले सर्वच आमच्या घटकातील माणसं बहुजन समाजाला एकत्रित घेऊन एक मोठ्या प्रमाणावर प्रचाराची आम्ही सुरुवात करणार आहोत आणि त्या पद्धतीनं ह्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. आणि निश्चित काया दगडावरची पांढरेग आहे की आमचे प्रत्येक कार्यकर्ते या महाविकास आघाडीचाच काम करतील आणि महाविकास आघाडीला विजयी करण्याचा प्रयत्न करतील.
आज वार्ड क्रमांक सोळा मधील निवडणुकीसंदर्भात मध्ये मुस्लिम समाज वार्ड क्रमांक सोळा मधील मुस्लिम समाजाने, समस्त SANGLIतला मुस्लिम नाही, वार्ड क्रमांक सोळा मधील मुस्लिम समाजाने दोन बैठका घेतल्या. दोन बैठकामध्ये सर्व चाचपणी केली. मागच्या वेळेचा अनुभव लक्षात घेता मला समाजाने सांगितलं की अशी तुझी जी उमेदवारी आहे ती समाजाच्या सांगण्यावरून, समाजानं सांगितलं म्हणून तू माघार घ्यावी. त्या पद्धतीने मी माघार घेऊ शकत नव्हतो, कारण माघारीची वेळ संपली आणि आज पाठिंबा देण्याशिवाय पर्याय नव्हता. ह्या हिशोबानं समाजानं सांगितलं की महा महाविकास आघाडीचे जे उमेदवार आज वार्ड क्रमांक सोळा मध्ये आहेत त्यामध्ये मयूर पाटील आहेत, राजेश नाईक आहेत, सलमा शिरोळकर आहेत आणि सलमा शिकलगार आहेत आणि त्याच्यानंतर दीप्ती गोडके, चार उमेदवार जे आहेत ते महाविकास आघाडीमध्ये तिघांचा हात आप चिन्ह आहे आणि एक जे आहे गोडके, दीप्ती गोड गोडके यांचं तुतारी वाजवणारा माणूस या हा ह्या चिन्ह घेऊन उभारले आहेत. समाजानं एक मुखानं निर्णय घेतला की सर्व समाज या पॅनलच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी तयार आहे आणि त्या हिशोबानं समाजाने निर्णय घेतल्यानंतर मला सांगितलं की पाठी आपण पाठिंबा देऊया. त्या हिशोबानं आज मी त्या महाविकास आघाडीच्या पॅनलला पाठिंबा आम्ही डिक्लेअर केलेला आहे आणि समाजाचा हाच निर्णय आहे की सर्वांनी बहुजन समाजाच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून बहुजन समाजामध्ये सामील होऊन सर्वांनी एकमुखाने या वार्ड क्रमांक सोळाची निवडणूक जातीवादी शक्तीच्या विरोधात लढण्याचा निर्णय घेऊन सर्वांनी बहुजन समाजाच्या सर्व लोकांनी या चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी मला सांगितलं. त्याप्रमाणे आज मी पाठिंबा दिलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.